नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, दिपयोग शेती या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तसंच बरोबर बेल आयकॉन दाबा, म्हणजेच आपणास नवीन येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळेल. चला तर मग जाणून घेऊ सर्व प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समितींचे कोथिंबीरचे बाजारभाव.
अकरा ऑगस्ट दोन हजार चोवीस. बाजार समिती कोल्हापूर. आवक आलेली त्रेपन्न क्विंटल. कमीत कमी दर आले एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले चार हजार रुपये, सरासरी दर आले दोन हजार पाचशे रुपये. बाजार समिती राहता आवक आलेली एक हजार आठशे न कमीत कमी दर आले तीन रुपये, जास्तीत जास्त दर आले सात रुपये, सरासरी दर आले पाच रुपये. बाजार समिती पुणे आवक आलेली दोन लाख सहा हजार दोनशे सत्तावीस न कमीत कमी दर आलेत पाच रुपये, जास्तीत जास्त दर आलेत बारा रुपये, सरासरी दर आलेत आठ रुपये. बाजार समिती पुणे खडकी आवक आलेली दोन हजार दोनशे पन्नास न कमीत कमी दर राहिलेत पाच रुपये, जास्तीत जास्त दर राहिलेत सात रुपये, सरासरी दर राहिलेत सहा रुपये. बाजार समिती पुणे पिंपरी आवक आलेली दोन हजार नऊशे न कमीत कमी दर राहिलेत सहा रुपये, जास्तीत जास्त दर राहिलेत अकरा रुपये, सरासरी दर राहिलेत नऊ रुपये. बाजार समिती पुणे मोशी आवक आलेली एकतीस हजार नऊशे न कमीत कमी दर राहिलेत एक रुपये, जास्तीत जास्त दर राहिलेत बारा रुपये, सरासरी दर राहिलेत दहा रुपये. बाजार समिती भुसावळ आवक आलेली सेहेचाळीस क्विंटल. कमीत कमी दर आलेत एक हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आले दोन हजार पाचशे रुपये, सरासरी दर आले दोन हजार रुपये. बाजार समिती मंगळवेढा आवक आलेली एक हजार आठशे न कमीत कमी दर आलेत एक रुपये, जास्तीत जास्त दर आलेत पाच रुपये, सरासरी दर आले दोन रुपये. धन्यवाद.